या बख्तराची परीक्षा घ्यायची आपल्याला. एक चांगला जोरदार वार काढ, चला.
हे असलं बापाच्यानं बी व्हायचं नाही.
तान्हाजीराव, आपल्याला चिलखताची परीक्षा घ्यायची, वार काढा.
नाही राज.
तान्हाजीराव, आमची आज्ञा आहे, वार काढा, नाहीतर आज्ञा मोडली हे मान्य करा. हम्म. वा कृष्णाजी वा, काय बख्तर बनवले. कान्होजी काका, पाहिलं का?
राज, ते बघा काय झालं.
राज.
अहो काय वेडेपणा. आमचा सह्याद्रीचा सिंह असा रडायला लागला तर आम्ही कोणाकडे पाहायचं? हा?
राज, आई भावाची आण आहे तुम्हाला. उद्या लाजल्या गळी करायला लावू नका. अहो, आमच्या छात्या तुमच्यावरच वार झेलेला आहेत. तुमच्यावरती वार म्हणजे लई मोठं पाप.